आणि यानंतरची बातमी कोल्हापूरकरांसाठी महत्त्वाची आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदी आता धोक्याच्या पातळीकडे जातीये. त्यामुळे सर्वात आधी पूर बाधित होणाऱ्या चिखली गावातील नागरिक स्थलांतरित होण्यास सुरुवात झाली आहे. याचा आढावा घेतलाय विजय केसरकर यांनी.
पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडल्यानंतर आता धोक्याच्या पातळीकडे वाटचाल केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि सध्याची पंचगंगा नदीची पाण्याची जी पातळी आहे ती साधारण 41 फूट या ठिकाणी पोहोचलेली पाहायला मिळते. ज्यावेळी पंचगंगा नदी ही 43 फुटांवर पोहोचते त्यावेळी धोका पातळी गाठली असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. स्थलांतरित होण्यासंदर्भातल्या सूचना आहेत त्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. पंचगंगा नदीच्या काठावर जे आंबेवाडी, चिखली असतील, अन्य गावं असतील, त्या गावातील नागरिकांना आपले प्रापंचिक साहित्य घेऊन स्थलांतरित होण्यासाठी सूचना आहेत त्या केलेल्या आहेत. प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील साधारण